नमस्कार पोरीनो, बरे आहे का? मी पण बरे आहे. जय सद्गुरू. मी आज का नाही सुकटीचं कालवण करणार आहे बघा. का तुम्ही पण काय काय घेतले मी त्याच्यासाठी. हे बघा पोरीनो, एवढी सुकट घेतली मी. दोन कांदे चिरून घेतलेत, जरा कोथिंबीर घेतली आणि इथे एक टमाटर चिरून घेतलाय मोठा, ती भाजून घेणार मी. चांगली भाजायची म्हणजे वास येत नाही हिवळा, छान लागते, खमंग होती. पूस भाजून घ्यायची वास येस्तवर. भाजली आपली सुकट, आता आपण काढून घेऊया. हे बघा पुरीनू, दोन तीन वेळा घेऊन स्वच्छ धुवून घेतली आम्ही, का तर त्याच्यात राळ बीळ असते, कची पण वाळवलेली असते. आपलं तेल टाकलंय पुरीनू, आता आपण याच्यात कांदा टाकूया. कांदा चांगला लाल होईस्तोवर भाजूया. बघा पुरून आपल्या कांद्याला गुलाबी कलर आलाय. आता आपण याच्यात आता टोमॅटो टाकूया, म्हणजे त्याच्याबरोबर राहिलेला कांद्याबरोबर टोमॅटो भाजून निघतो आणि चांगला मिरची आणि टोमॅटो बी छान भाजतो. चला आपण चवीपुरतं मीठ टाकूया. कांदा भाजताना मीठ टाकलं का नाही की कांदा लगेच भाजतो, म्हणून मीठ टाकायचं कांद्याचं. तो आपला टोमॅटो कांदा किती छान भाजलाय. आता आपण ह्याच्यात घरचं लाल तिखट टाकूया चमचाभर. कापलेली ही कोथिंबीर बारीक चिरलेली टाकूया. आता हे सगळं एकसारखं भाजले. आता आपण ह्याच्यात सुकट टाकूया. स्वच्छ धुतल्या बघा दोन चार वेळा कशी निघते. आता ह्याच्यात पाणी ओतूया शिजायपुरतं थोडंसं. तुम्हाला पूर्ण पातळ करायची असली तर तुम्ही पाणी जास्त ओतू शकता. मला सुकी करायची आहे त्यामुळे पाणी शिजायपुरतंच ओतलंय. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. आपली सुकट तयार झाली, आता आपण काढून घेऊया. कशी छान झाली आपली सुकटीची भाजी, तांदळाची भाकरी आणि ओला कांदा, एकदम छानच मस्त. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.